प्रतिजोतिबा म्हणून ख्याती असलेल्या panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या ज्योतिर्लिंग देवाचा नवरात्र उत्सव धार्मिक वातावरणात संपन्न झाला. ढोल ताशांच्या गजरात शेकडो भक्त पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. श्री ज्योतिबाला चांदीच्या पालखीत विराजमान करून कुंभडोहाच्या दिशेनं पालखी मार्गस्थ झाली. panhala तालुक्यातील करंजफेण इथं पुरातन ज्योतिर्लिंग देवस्थान आहे. काही वर्षांपूर्वी लोकसहभागातून ज्योतिर्लिंग मंदिर उभारलं आहे. पश्चिम पन्हाळ्यामध्ये प्रतिजोतिबा म्हणून देवाची ख्याती आहे. परिसरातील शेकडो भक्त मोठ्या भक्तिभावानं देवाचा नवरात्री उपवास करतात. 9 दिवस सुरू असलेल्या उत्सवात परिसरातील भक्तगण सहभागी होतात. उत्सवामध्ये दुपारी 12 आणि रात्री 10च्या दरम्यान उपवास करणारे नवरात्रकरी एकत्र येऊन ढोल ताशाच्या गजरात पान सुपारीचा विडा घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घालतात. दरम्यानच्या काळात रताळी, खजूर, दूध, दही असा फराळ नवरात्रकरी करतात. 9 दिवस शिस्तबद्ध आणि भक्तिभावानं चाललेल्या या उत्सवाची आज सांगता झाली. शेकडो भक्तांनी कुंभडोहाकडं हिरव्यागार शेतवडीतून पाय वाटेनं जाऊन वाहत्या पाण्यामध्ये पानाचा विडा अर्पण केला. लाडक्या देवाला चांदीच्या पालखीत विराजमान करून गुलालाची उधळण करत ढोल ताशाचा आणि चांगभलचा गजर करण्यात आला.